श्रावण महिन्यातील पंचमीला आपण नागपंचमी म्हणून साजरी करत असतो. यंदा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवारी नागपंचमी आलेली आहे. याच दिवशी नागपंचमीच्या बरोबर गौरीपूजन सुद्धा आहे. तर या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी करायचे काही खास उपाय आणि त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत त्या कराव्या आणि काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून करायच्या नाहीत, आपल्याला टाळायच्या आहेत. अगदी त्या संदर्भातच आपला आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ म्हणून अगदी शेवटपर्यंत माहिती पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आता उद्या आहे नागपंचमी. नागपंचमी ही साक्षात ब्रह्मदेवाने नागदेवतांना वरदान दिलेले आहे की श्रावण महिन्याच्या पंचमीला जो कोणी नागदेवतेचे पूजन करेल त्याच्या आयुष्यातील जे काही संकट आहे, जे काही अडीअडचणी, जे दुःख आहे ते दूर होतील. बघा, आपल्या पत्रिकेतील राहू आणि केतू हे दोन असे ग्रह आहेत की ज्यांच्या पत्रिकेमध्ये हे राहू आणि केतू हे दोन ग्रह जर मजबूत असतील तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कोणत्याही अडीअडचणीला सामोरे जावं लागत नाही. त्यांना कोणतीही गोष्ट अगदी सहज मिळते. त्यांच्या जीवनामध्ये भरभराटी लगेच लवकरात लवकर येते. अशा व्यक्तींना कोणत्याही कार्यामध्ये लवकरात लवकर हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळते. आता बघा, आपण बरेच जण आपले कुंडली गुरुजींना दाखवतो आणि त्यांच्याकडून आपण त्या संदर्भात मार्गदर्शन घेत असतो. तेव्हा आपल्याला काही जणांना आपल्या कुंडलीमध्ये गुरुजी सांगत असतात राहू केतूचा त्रास आहे, दोष आहे आणि ह्याच्यावर आप तुम्ही शांती देखील करत असता, परंतु तरी देखील शांती करून देखील अडचणी मात्र तुमच्या आयुष्यातल्या कमी होत नाहीत. म्हणूनच त्याच्यासाठीच अतिशय सुंदर असा उपाय तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ज्यांनी कोणी फक्त नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे पूजन जरी केले तरी देखील त्या व्यक्तीच्या जर कुंडलीमध्ये राहूचा दोष असेल तरी देखील त्या दोषाचे रूपांतर चांगल्या स्वरूपामध्ये होते. थोडक्यात काय, तर राहू दोषापासून काही तुम्हाला त्रास होत असेल तर तो हळूहळू करून तुमच्या आयुष्यातून नष्ट होऊन जातो. म्हणून श्रावण महिन्यातील आपल्याला पंचमीला, नागपंचमीला नागदेवतेचे पूजन करायचे असते. तर असा कोणता प्रभावी असा उपाय आहे जो तुम्ही उपाय केल्यामुळे तुमच्या जर कुंडलीमध्ये राहूचा केतूचा काही दोष असेल तर तो दोष पूर्णपणे त्या दोषाचं निवारण होईल.
म्हणून सर्वात अगोदर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागोबाचे, नागदेवताचे आपल्याला पूजन नक्कीच करायचे आहे. भले तुम्ही नागदेवताचे घरी जीवितीचे जे चित्र असतं ते चित्रामध्ये देखील नागनरसोबाचे फ्रेम त्या चित्रामध्ये फोटो असतो, त्या फोटोची देखील पूजा केली तरी देखील चालेल. किंवा मग बाजारामध्ये नागनागिणीचे, नागनरसोबाचे मातीचे असे त्यांच्या आकृत्या देखील, प्रतिमा देखील मिळतात. त्या मिळ प्रतिमा आपण घरी आणून त्या देखील पूजू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन नागदेवताची पूजा केली तरी देखील चालेल. आता आपल्याला नागपंचमीच्या दिवशी उपाय करायचा आहे, तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश लागणार आहे. तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये आपण पूर्ण शुद्ध जल भरून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील, मग ते लहान मुलं, वयोवृद्ध, जेवढे काही मेंबर आपल्या घरामध्ये राहतात. जर उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये तीन मेंबर्स राहतात, व्यक्ती राहतात, तुम्ही, तुमचा नवरा, तुमचा मुलगा असं तीन असेल किंवा मग सासू सासरे वगैरे असे धरून चार पाच सहा मंडळी असतील, तर जेवढे व्यक्ती असतील तेवढे चमचे दूध आपण ह्या कलशामध्ये घालायचे आहे. ह्या ठिकाणी दूध आपल्याला गाईचेच वापरायचे आहे आणि ते देखील न तापवलेले आपल्याला कच्चे दूध गाईचे आपल्याला घ्यायचे आहे. आपल्याला कच्चे दूध आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर्स आहेत तेवढ्याप्रमाणे आपल्याला चमचे म्हणून ते दूध कलशामध्ये घालायचे आहे. त्याचबरोबर चिमूटभर साखर आपल्याला त्या कलशात घालायची आहे. म्हणजे बघा, आता घरातील स्त्री आहे तर ती स्त्री हा उपाय करत आहे, तर त्या स्त्रीनेच आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर्स आहेत तेवढे मेंबर्स काउंट करून तेवढे चमचे दूध, कच्चे दूध आपण त्या कलशामध्ये घालायचे आहे. असे काही नाही की तुमचा मुलगा आहे, नवरा आहे तर त्यांनी स्वतःच्या हाताने हे कच्चे दूध कलशामध्ये घालायचे आहे, तर असं काहीही नाही करायचे. ज्या स्त्री हा उपाय करणार आहे, जी महिला हा उपाय करणार आहे त्या महिलेनेच कच्चे दूध घालायचे आहे त्या कलशामध्ये. त्याचबरोबर अगदी एक चमचाभर आपल्याला शुद्ध गाईचे तूप त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे. ह्या ठिकाणी आपल्याला गाईचेच तूप वापरायचे असते. त्याच्यानंतर आपण जेव्हा ह्या कलशमध्ये हे सर्व साहित्य जेव्हा आपण टाकलेले आहेत, त्याच्यानंतर ह्या कलशामध्ये आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने ह्या कलशातील पाण्यामध्ये आपला चेहरा बघायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या कलशाच्या पाणीमध्ये पाहिल्यावरती, आपला चेहरा पाहिल्यावरती जे कोणी कर्ता पुरुष असेल किंवा घरातील महिला असेल हा उपाय करणारी, तर त्या महिलेने हा कलश आपण मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे आणि मंदिरामध्ये महादेवाच्या शिवलिंगावरती ह्यातलं जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर महादेवाच्या शिवपिंडीवरती नाग देखील असतात, त्या नागावर देखील आपल्याला हे जल अर्पण करायचे आहे. आता हे जल आपण घरात अर्पण करू शकतो का? तर नाही. घरातील देवघरातील पिंडीवरती, शिव शिवपिंडीवर आपल्याला हे जल अर्पण करता येणार नाही. आपण हे मंदिरात जाऊनच जल अर्पण करायचे आहे.
आता हा उपाय केल्यामुळे आपल्याला काय फरक मिळणार आहे, काय लाभ मिळणार आहे, तर बघा, आपण जेव्हा आपल्या पत्रिका पाहत असतो त्याच्यामध्ये आपल्याला कालसर्प दोष किंवा राहू केतूचा दोष असतो, तर आपण ह्याची पूजा करू देखील आपल्याला काही असा मनासारखा रिझल्ट मिळत नाही. तर नागपंचमीच्या दिवशी नागोबाची तुम्ही नागदेवतांची तुम्ही उपासना केली, पूजन केले आणि त्या पूजेबरोबरच हा उपाय केला तर तुमच्या पत्रिकेमध्ये जे कालसर्प आणि राहू केतूचा जो दोष आहे तो नक्कीच हळूहळू का होईना परंतु कमी होण्यासाठी आपल्याला मदत होतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली ग्रोथ, आपली प्रगती कुठेतरी थांबलेली असते, तर ती ग्रोथ, प्रगती देखील अगदी झपाट्याने वाढलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. आपल्या आयुष्यामध्ये प्रगती येते, प्रत्येक कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश, सक्सेस देखील मिळू लागतं. बघा, आपल्या ज्या कुंडलीमध्ये आपला जर सर्वात मजबूत स्ट्रॉंग असा जर ग्रह असतो तर तो म्हणजे आपला राहू हाच असतो. परंतु बघा, कोणाकोणाच्या पत्रिकेमध्ये राहू अतिशय कमजोर असतो, अतिशय नीच स्थानामध्ये असतो, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही चांगले घडत नाही, कोणतीही परिस्थिती असू दे त्यांना कोणत्याही प्रकारे यश त्याच्यामध्ये मिळत नाही. तर अशा वेळी त्यांना हा नक्कीच डिप्रेशन येत असतं. परंतु बघा, राहू हा आपल्या कर्मामुळेच आपल्या पत्रिकेमध्ये बिघडतो, त्याच्यामुळेच आपल्याला राहूचे दोष लागतात. म्हणून आपले कर्म तुम्ही नक्कीच चांगली ठेवण्याचे प्रयत्न करा. बघा, आपण जेव्हा कोणाचीही निंदा करतो, कोणालाही अपशब्द बोलतो, अनादर करतो, सतत शिव्यागाळी करत असतो, तेव्हा आपला राहू केतू हा खराब होऊ लागतो. त्याचबरोबर द रोजच्या रोज किंवा आठवड्यातून दोन तीन दिवस दोन तीन वेळा तरी आपलं टॉयलेट बाथरूम जे आहे ते स्वच्छ ठेवण्याचा नक्की प्रयत्न करावा. हे स्वच्छ ठेवल्यामुळे देखील आपल्या जे राहूचा दोष आहे तो देखील हळूहळू नष्ट होण्यासाठी मदत होते. तर आपल्याला राहूमुळे जे काही दोष असतात, काही दोष लागतात, तर ते का लागतात हे सर्व आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. परंतु आपण नागपंचमीच्या दिवशी जो तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तो नक्की आवर्जून करावा. महिलांना जर हा उपाय करण्याच्या वेळेस म्हणजे नागपंचमीच्या दिवशी मासिक धर्म विटाळ असेल, घराला विटाळ लागलेला असेल, महिलांना मुलींना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय आपण करू शकत नाही. तुम्हाला सुतक विटाळ असेल तर तुम्ही नक्की फक्त नामस्मरण करत राहा. तुम्ही उपवास देखील तुमच्या भावासाठी हा उपवास नक्की धरू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला जो उपाय सांगितलेला आहे तो सगळेजण करू शकतात. अगदी गर्भवती प्रेग्नेंट महिला देखील करू शकते. जी विधवा स्त्री आहे ती विधवा ताई देखील हा उपाय नक्कीच करू शकते. असं काही नाही ह्याने करायचा नाही, तिने करायचा नाही, असं काहीही ह्याच्यामध्ये नाही. तुम्ही हा उपाय सर्वांनी आवर्जून करू शकता.
फक्त आपल्याला जर घरात मासिक धर्म असेल तर आपण हा उपाय करायचा नाही. तुमच्या घरामध्ये इतर कोणतीही व्यक्ती असेल हा उपाय करणारी तर त्या व्यक्तीला हा उपाय करायला तुम्ही सांगा, परंतु फक्त तुम्ही त्या उपायाचा भाग होऊ नका. फक्त तुम्हाला मासिक धर्म आहे तर तुम्ही तुमचा चेहरा त्या कलशामध्ये पाहू नका, कारण हे कलशातील जे जल आहे, पाणी आहे, ते आपण भगवान शिव शिवाच्या शिवलिंगावर आपण अर्पण करणार आहोत. आणि अतिशय सुंदर असा हा उपाय आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु ह्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती शंभर टक्के छान पॉझिटिव्ह वेमध्येच पडणारा आहे. म्हणून हा उपाय अगदी वर्षातून एकदाच आपल्याला करायचा असतो. म्हणून उद्याच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी अजिबात हा उपाय करायला विसरू नका. बघा, आता नागपंचमी आहे तर आपल्याला नागपंचमी साजरी करत असताना काही नियम हे आवर्जून पाळायचे असतात. प्रत्येक भागानुसार, प्रत्येक वेशीनुसार, प्रत्येक ठिकाणानुसार त्यांच्या ज्या नागपंचमी साजरी करण्याची पद्धत असते ती वेगवेगळी असते. बघा, काही भागांमध्ये नांगरणी म्हणजे शेतातली कामं करणे किंवा मग फुलं तोडणे, काही भाज्या चिरणे, कापणे आणि शेगडी, चुलीवरती ताम कढई किंवा मग आपला जो तवा आपण वापरतो, लोखंडी तवा, लोखंडी कढई त्या ठेवत नाही, त्याच्यामध्ये जेवण शिजवत नाहीत, अशा पद्धती आहेत. ही सर्व कार्य अगदी त्या भागामध्ये वर्ज्य मानलेली आहेत. नागपंचमीच्या दिवशी चिरणे, कापणे, नांगरणी न करणे, शेताची कामे न करणे ह्या भागामध्ये मानली जातात. तर याच्या मागे देखील एक कारण आहे, कारण आपण जेव्हा शेतामध्ये नांगरणी वगैरे करायला जातो शेतकरी, तर त्याच्याकडून चुकूनही त्याच्या पाया म्हणजे त्याच्या पाया पायाच्या खाली येऊन किंवा त्याच्या हाताने वगैरे चुकूनही कोणत्याही जीविताची हानी होऊ नये, कोणत्याही सजीव वस्तूंना त्याच्याकडून कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये, अशा प्रकारे आपल्याला हा नियम पाळायचा आहे. आपल्याकडून कुठल्याही जीविताला हानी होऊ नये आणि त्याचा दोष देखील आपल्याला नागपंचमीच्या दिवशी लागू नये म्हणून कटाक्षाने अगदी काही भागांमध्ये हे नियम पाळले जातात. तर काही भागांमध्ये बघा, चुलीवर शेगडीवरती तवा आणि जेवण शिजवत नाहीत. मग अशा भागांमध्ये म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशीच काही पदार्थ आहेत ते बनवून ठेवतात आणि ते बनवून झाल्यानंतर पदार्थ ती कढई आणि तवा जे वापरलेले आहे ते स्वच्छ धुवून पुसून एका वे वेगळ्या अशा ठिकाणी ठेवतात, लपवून ठेवतात, जेणेकरून नागपंचमीच्या दिवशी आपली नजर त्याच्यावरती पडू नये. बघा, ही सर्व संस्कृती आहे, ही सर्व संस्कृती आपली पिढ्यांची पद्धती, रीतिरिवाज आहे, ही आपल्याला जोपासणे आपलं कर्तव्य आहे. आपण जेव्हा आपली ही संस्कृती अगदी आपल्या पिढीची ही जी काही पद्धत आहे ती आपण जेव्हा फॉलो करू तेव्हाच आपली पुढची पिढी देखील, त्यांना देखील आपली ही संस्कृती कळेल आणि ती देखील आपली पुढची पिढी देखील हे नियम फॉलो करतील. तर काही भागांमध्ये बघा पातोळ्या, कानोले आणि पुरणाचे धिंड असतात ते बनवले जातात, असे पदार्थ बनवले जातात आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला ह्या पदार्थांचं म्हणजे बघा पुरणाचे धिंड अवश्य आवर्जून बनवले जातात आणि त्याचा नैवेद्य नाग नरसोबाला दाखवला जातो आणि त्याच नैवेद्याचा जो आपण म्हणजे बनवलेले आहेत पुरणाचे धिंड, कानोले, त्याच्यावरच आपला हा उपवास आपण नागपंचमीच्या संध्याकाळी सोडायचा असतो. अर्थात काय, आपण पुरणावरणाचा स्वयंपाक करून आपण हा उपवास गोडा धोडाचा स्वयंपाक करूनच सोडायचा असतो. त्याचबरोबर उपवास सोडताना आपण जे काही अन्न बनवणार आहोत ते फक्त सात्विक पद्धतीने बनवायचं आहे. तुम्ही जर भाजी पोळी वगैरे बनवत असाल तर भाजीमध्ये वगैरे कांदा लसूण आपल्याला अजिबात वापरायचा नसतो, ते तामसी पदार्थ आहे. तामसी पदार्थाचा समावेश आपल्या जेवणामध्ये करायचा नाही. तर बघा काही भागांमध्ये ना अशी पद्धत आहे की त्या भागामध्ये महिला आहेत नागपंचमीच्या दिवशी केस धुवत नाही, त्याचबरोबर केसांना फणी देखील लावत नाहीत. तर तुम्ही असं म्हणू शकता ह्या ठिकाणी म्हणाल की आम्ही ऑफिसला जातो, वर्किंग आहोत, तर आम्ही बाहेर असं कसं जाणार? तर नक्कीच हा एक महत्त्वाचाच प्रश्न आहे. बघा आपण जेव्हा नागपंचमीला हा रूल पाळू शकत नाही तर सूर्योदयाच्या आधीच उठून आपण छान आपले केस विंचरून घ्यायचे आहेत, स्वच्छ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला कोणताही दोष देखील लागणार नाही. दोष म्हणजे काय, तर आपल्याला बघा आपली पिढी जी अगोदरची पिढी आहे, आपली आजी आई हे सर्व नियम फॉलो करत आलेले आहेत. तर हे फॉलो आपण नियम फॉलो करणे चुकीचे आहे का बरोबर आहे हे सर्व आपण आता डिस्कस करू नाही शकत, परंतु त्यांनी हे फॉलो केलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल म्हणूनच ते फॉलो करत होते. मग आपण फॉलो केलं तर काहीही हरकत नाही. फक्त एवढंच पाळायचे आहे की दिवसभरातून आपण फणीने केस विंचरू नये. तुम्हाला केस विंचरायचेच आहे तर सूर्योदयाच्या आधी उठून तुम्ही तुमच्या केसांचं जे काही निगा राखता तुम्ही त्या प्रकारे करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी तुमचा मासिक धर्माचा जर चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर तुम्ही सूर्योदयाच्या अगोदर उठून तुम्ही तुमचे केस धुवून घ्यायचे आहेत. बघा नागपंचमीच्या दिवशी चिरणे, कापणे, अगदी तळणीचे पदार्थ तळण देखील केले जात नाही. तर तुमच्याकडे देखील ह्या पद्धती आहेत का? आणि जर माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सुचवा, जेणेकरून मला देखील तुमच्या भागामध्ये ज्या पद्धती म्हणजे तुम्ही पाळता, जे तुमच्याकडे वर्ज्य आहे ते देखील मला कळेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे नियम फॉलो करायचे आहेत नागपंचमीच्या दिवशी. त्याचबरोबर नागपंचमी हा सण अत्यंत म्हणजे महिलांसाठी त्यांचा नागदेवता म्हणजे भाऊ आहे. भावासाठी ते उपवास करत असतात. त्यांच्यासाठी आनंदाचा हा दिवस आहे. आपल्या भावाचं प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळावं आपण म्हणून त्याच्यासाठी हा उपवास करत असतो. म्हणून अगदी प्रत्येक महिलाने साज शृंगार करून, नवीन वस्त्रे परिधान करून, छान झोके वगैरे खेळून हा सण आनंदाने साजरे करायचा आहे. बघा, नागपंचमीच्या दिवशी आपण इतर सुवासीन महिलेला बांगड्या भरल्या तर त्याचे आपल्याला पुण्यफळ लाभते. म्हणून आपल्या यथाशक्ती, आपल्या इच्छेने अगदी एका तरी सुवासिनीला आपण नागपंचमीच्या दिवशी हिरव्या बांगड्या भरण्यासाठी पैसे तरी द्या किंवा मग त्या बा स्त्रीला आपण स्वतः एक डझन तरी का होईना त्या स्त्रीला आपण, सुवासना स्त्रीला, महिलेला आपण नक्कीच हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नख कापणे, केस कापणे, दाढी करणे हे देखील वर्ज्य मानलेले आहेत. म्हणून हे देखील आपण काहीही करायचे नाही. तर भरपूर अशी माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुमच्या भागामध्ये ज्या प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते अगदी त्या प्रकारे तुम्ही नागपंचमी अगदी आनंदाने, उत्साहाने साजरी करा. आणि आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, माहितीला, व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव आणि नागपंचमीच्या सर्वांना अगदी मंगलमय शुभेच्छा.